तमाम लाडक्या भगिनींसाठी एक खुशखबरी निघून आलेली आहे. आज सकाळपासूनच, तसं पाहिलं तर काल संध्याकाळपासूनच महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला खूप साऱ्या महिलांना पैसेसुद्धा मिळालेले आहे. काही महिलांनी मला कमेंटसुद्धा केलेले आहे, ते कमेंटसुद्धा मी तुम्हाला दाखवतो. खूप साऱ्या महिलांचे मला कमेंटसुद्धा आलेले आहेत. हे बघा, त्यांना काल 10 घंटे आधीची गोष्ट आहे. आज 1500 आले, 1500 2 मे 2025. धन्यवाद. 2 मे पासूनच जे आहे महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे. 2 मेला कमीत कमी 60 लाख महिलांच्या अकाउंटमध्ये येणं पैसे पाठवायला सुरुवात झालेली आहे. आणि आता उर्वरित ज्या महिला आहे, ज्या 1 कोटी 90 लाखच्या जवळपास ज्या महिला आहे त्यांच्या अकाउंटमध्ये 3 मेपासून जे आहे 10वा हप्ता जमा होण्यास सुरुवात होईल आणि 7 मे ते 7 मेच्या दरम्यानच तुम्हाला पैसे मिळून जाईल. पण जर तुम्हाला 7 मेपर्यंत पैसे नाही मिळाले तर तुम्हाला काय करायचे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पाहण्यासोबतच व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. महिला व बाल विकास मंत्री आदितीताई सुनील तटकरे यांनी जे आहे ट्विटरवर याची घोषणा केली होती की एप्रिल महिना सन्मान निधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत योजनेतील पात्र लाभार्थी महिलांना एप्रिल महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. म्हणजे 2 मेपासून ही प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढील 2 ते 3 दिवसात सर्व लाभार्थ्यांच्या आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यात एप्रिल महिन्याचा सन्मान निधी जमा होईल. हा सन्मान निधी 2 ते 3 दिवसामध्ये, 2 मेपासून ते 3 दिवस जरी तुम्ही पकडले तर 5 मेपर्यंत होईल. परंतु तुम्हाला माहीतच असेल कमीत कमी 7 दिवस घेतेच बँक वगैरे सगळे. आणि यात आता कसं आहे, शुक्रवार आलेला आहे आणि आता आजचा शनिवार आहे आणि उद्याचा रविवार आहे, तर उद्या आज आणि उद्या ज्या आहे काही बँका बंद राहतील. तर बँक बंद असल्यामुळे हा जो क्रायटेरिया आहे आता 7 मेपर्यंत वाढतील. म्हणून 7 मे ते 2 मे ते 7 मेच्या दरम्यान महिलांना योजनेचा 10वा हप्ता मिळतील, हे गोष्ट लक्षात असू द्या. आता महिला खूप साऱ्या म्हणतील की हे शुक्रवार शनिवार पाहूनच का बरं हप्ता वितरण करते. तर बघा, तुम्हाला माहीत असेल अक्षय तृतीया होती 30 एप्रिलची आणि 1 मेचा होता महाराष्ट्र दिवस. तर 1 मेला सुद्धा सर्व बँक बंद होत्या, त्याच्यामुळे हा हप्ता 2 मे पासून वितरित करण्यात येत आहे. नाहीतर हा हप्ता तुम्हाला 1 मे किंवा 30 तारखेपासूनच 30 एप्रिलपासूनच वितरण करण्यात आला असता. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, हा योजनेचा हप्ता जो आहे महिलांना अक्षय तृतीयाच्या अवसरावर देण्यात येणार होता, परंतु महाराष्ट्र दिवस आणि जे 1 मेला महाराष्ट्र दिवस असते त्यामुळे जे आहे बँक बंद असते, त्यामुळे जो आहे आपला हप्ता हा महिलांना मिळू शकला नाही. म्हणून महिला व बाल विकास अधिकारी आदितीताई सुनील तटकरे यांनी ट्विट करून 3 मे ते 10 मे, आता 10 मे मी सांगत आहे, 3 दिवस जास्त सांगतोय तुम्हाला, पण 7 मेपर्यंतच तुम्हाला 2 टप्प्यांमध्ये जे आहे 2 कोटी 47 लाख लाभार्थ्यांना DBTच्या अंतरिक माझ्या लाडक्या बहीण योजनेचा 10वा हप्ता जाहीर करण्याची घोषणा मात्र करण्यात आलेली आहे. माहितीनुसार 2 मे पासूनच ही किस्त चे वितरण सुरू झालेले आहे आणि राज्यातील 7 जिल्ह्यातील 65 लाख महिलांना 10व्या किस्तचा लाभसुद्धा देण्यात आलेला आहे. पण ज्या महिलांना आत्तापर्यंत योजनेचा 10वा हप्ता मिळालेला नाही आहे ते योजनेच्या वेबसाईटवरून 10वा हप्ता स्टेटस चेक करू शकतात. ते स्टेटस कसं चेक करायचं चला मी तुम्हाला ते सांगणार आहो ते या व्हिडिओच्या शेवटी. तर बघा, मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत आत्तापर्यंत महिलांना 9 हप्त्यांचे वितरण करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये आणि एप्रिल आता राज्य सरकार एप्रिल महिन्याचा 10वा हप्तासुद्धा मे महिन्यात वितरण करण्याला सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्राच्या आर्थिक बजेटच्या कारण आणि जे तुम्हाला सांगितलं महाराष्ट्र दिवस वगैरे होता त्यामुळे जे आहे हा हप्ता थोडासा लेट झालेला आहे, थोडासा नाही खूप जास्त लेट झालेला आहे, परंतु काही हरकत नाही. तुम्हाला माहीत असेल फेब्रुवारीचा हप्तासुद्धा मार्च महिन्यामध्ये आपल्याला देण्यात आला होता, पण त्यापेक्षा तर हा खूप लवकर देण्यात आलेला आहे असा आहे. आणि हो, खूप साऱ्या महिलांची गैरसमज आहे की 10वा आणि 11वा हप्ता दोन्ही हप्ते सोबत मिळत असेल. हे बघा, खूप साऱ्या महिलांना असं वाटतं की 11वा प्लस 10वा हप्ता सोबत मिळतील, तर असं नाही आहे. आता फक्त महिलांना एप्रिलचा 10वा हप्ता जमा होत आहे, अजून मे महिन्याचा जो 11वा हप्ता आहे याची काहीही घोषणा करण्यात आलेली नाही आहे आणि नाही याचा विधी जाहीर करण्यात आलेला आहे. बघा, 10व्या हप्त्यासाठी जे आहे राज्य सरकारद्वारे एक तब्बल 3960 कोटी, माफ करा, 3960 कोटी रुपयाचा निधी जाहीर करण्यात आला आहे. याच्या मागचं कारण काय की मार्च महिन्यामध्ये आहे ना खूप साऱ्या महिलांना जे आहे 8वा आणि 9वा हप्ता हा वितरित करू शकला गेला नव्हता आणि त्यामुळेच काय झालं होतं की खूप साऱ्या महिलांना 8वा 9वा हप्ता मिळाला नाही. पण आता हा जो निधी आहे हा 300 कोटींनी वाढवण्यात आलेला आहे. तुम्हाला माहीत असेल प्रत्येक महिन्याला 3600 कोटी रुपयेचा निधी जो आहे जाहीर करण्यात येत असतो, पण यावेळेस 3960 कोटीचा निधी जाहीर करण्यात आलेला आहे. त्याच्या मागचं कारण ज्या महिलांना मार्च महिन्यामध्ये 8वा आणि 9वा हप्ता नाही मिळाला त्यांना आता मे महिन्यात, मार्च एप्रिल मे असे 3 महिने, सॉरी माफ करा, फेब्रुवारी मार्च एप्रिल असे 3 महिन्याचे हप्ते वितरित करण्यात येईल, ज्यामध्ये महिलांना 4500 रुपये मिळतील. ही गोष्ट मात्र 100% कन्फर्म्ड आहे आणि याची घोषणा स्वतः मुख्यमंत्री आदितीताई सुनील तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून केलेली आहे. हे काही या प्रकारचं ट्विट तुम्हाला इथे दिसत असेल. या वेबसाईटची लिंक जे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, ज्यामधून तुम्ही हे ट्विट वगैरे वाचू शकता. पण महिलांना जर योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना या पात्रतांना पूर्ण करणं खूप जास्त गरजेचं आहे. महिला या पात्रतांना पूर्ण नाही करतील तर त्यांना योजनेचा लाभ नाही मिळतील. तर पात्रता काही या प्रकारच्या हे ऐकून घ्या. महिला महाराष्ट्राची असावी, महिलेच्या परिवाराचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखांपेक्षा कमी असावं, महिलेचा परिवारात आयकरदाता म्हणजे जे टॅक्स पेयर आहे ते नसावं, सोबतच महिलेचं वय किमान 21 वर्ष आणि कमाल 65 वर्ष असणे आवश्यक आहे, महिलेच्या परिवारात 4 चाकी वाहन नसावे आणि महिलेचं आधार कार्ड बँक खात्यासोबत लिंक असणं आवश्यक आहे. या पात्रता आहे ज्या महिलांना पूर्ण करायच्या, या पात्रता जर महिला पूर्ण करत असेल तर त्यांना नक्कीच 7 तारखेपर्यंत योजनेचा जो आहे 10वा हप्ता मिळून जातील. तर बघा, राज्य सरकारने 10वा हप्ता रिलीज करण्यासाठी 3960 करोड रुपयाचा निधी जाहीर केलेला आहे आणि 2 मेपासून 10व्या किस्तचा जे आहे हप्ता वितरणसुद्धा करण्यात आलेला आहे. माहितीनुसार 2 टप्प्यात किस्त प्रसारित करण्यात आली असून पहिल्या चरणात पहिल्या टप्प्यात 2 मेपासून ते 6 मेपर्यंत चालेल आणि ज्यामध्ये राज्यातील 1 कोटी लाभार्थींना लाभ देण्यात येईल, ज्यामध्ये 65 लाख महिलांना तर कालच लाभ देण्यातसुद्धा आलेला आहे. त्यानंतर 7 मे रोजी म्हणजे आता बघा तुमचा आता शनिवार रविवार येतोय, त्या दिवशी बँक बंद राहते, पण सोमवारपासून जशा बँक चालू होईल तशाच योजने 10 मेपर्यंत दुसरा जो आहे टप्पा सुरू होईल, ज्यामध्ये दुसऱ्या टप्प्यात 47 लाख महिलांच्या खात्यांमध्ये योजनेचा 10वा हप्ता जमा केला जातील. तर काही या प्रकारची ही अपडेट आहे. तर ज्याही महिलांना आत्तापर्यंत जर योजनेचा 10वा हप्ता नसेल मिळाला तर त्यांना घाबरण्याची गरज नाही आहे, तुम्हाला सोमवारपर्यंत हप्ता मिळून जाईल आणि सोमवारपर्यंत जर नाही मिळाला तर 7 तारखेपर्यंत तुम्ही लक्ष ठेवत राहा, 7 तारखेपर्यंत तुम्हाला योजनेचा हा 10वा हप्ता मिळून जाईल. आता बघा खूप साऱ्या महिला ज्या हप्त्याची स्थिती कशी चेक करायची त्यांना माहीत नाही आहे, तर चला मी तुम्हाला सांगतो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सगळ्यात आधी वेबसाईटवर लॉग इन करून घ्यायचं आहे माझी लाडक्या बहीण योजनेच्या. त्यानंतर या 3 लाईनवर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक करसाल इथे ॲप्लिकेशन मेड अर्लियरवर क्लिक करायचं आहे. इथे तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस अप्रूव्ड असेल तरच तुम्हाला ज्या लाडक्या बहीण योजनेचा 10वा हप्ता मिळतील, ही गोष्ट लक्षात असू द्या. पण जे तुम्ही स्टेटस जे आहे ॲक्शन्समधून इथे रुपयाचं असं चिन्ह दिसेल त्यावर क्लिक करून तुम्ही स्टेटस चेक करू शकता. आता अद्याप यांनासुद्धा हे बघा मार्च महिन्याचेच पैसे जमा झालेले आहे, एप्रिलचे पैसे जमा झालेले नाही आहे. जसे एप्रिलचे पैसे जमा होतील मी तुम्हाला माझ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर किंवा टेलिग्राम चॅनलवर सांगून हे बघा मी माझ्या लाडक्या बहीण योजनेचे असे सगळे अपडेट्स मी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपवर देत असतो. हे बघा हा व्हॉट्सअप ग्रुप आहे ज्यामध्ये 36,000 लोक जास्तपेक्षा जास्त लोक जॉईन झालेले आहेत. यामध्ये मी त्यांना डेलीचे अपडेट्स देत असतो माझ्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत. ते व्हिडिओजच्या माध्यमातून असो किंवा वेबसाईटचे जे लेख असो त्याच्या माध्यमातून असो, सर्वांना मी यावरून अपडेट देत असतो. या चॅनलमध्ये जर तुम्ही जॉईन झाले असले तर तुम्हाला एक दिवसाआधीच किंवा लाडकी बहीण योजनेचे सर्व अपडेट्स मिळून जातील. लाडकी बहीणच नाही, महाराष्ट्र राज्य सरकारच्या जेवढ्याही योजना आहेत ती मी या व्हॉट्सअप चॅनलवर अपलोड करत असतो. जर तुम्हाला या चॅनलला जॉईन करायचं असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, नक्कीच हे चॅनल जॉईन करायला विसरू नका. किंवा हे जे तुम्हाला माझी वेबसाईट दिसत असेल bharatmati.com त्याच्यावर सुद्धा हे व्हॉट्सअपचं जे तुम्हाला ऑप्शन मिळून जाईल. तर हा व्हिडिओ बस या व्हिडिओमध्ये बस इतकंच. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सोबतच तुम्हाला 10वा हप्ता मिळाला की नाही हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आता 11वा हप्त्याचं सुद्धा मी आर्टिकल्स टाकणं या वेबसाईटवर चालू करणार आहे. तुम्हाला याचे अपडेट्स माझ्या व्हॉट्सअप चॅनलवर मिळून जाईल. तर जास्त वेळ न करता आता आपण इथेच घेऊया थांब, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.